हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि माझी सई गेली शाळेत, गुरु गेला आजीकडे, माझा झाला स्वयंपाक, माझे झाले कामं, फक्त भांडे राहिले. आता फक्त सईला घ्यायसाठी जात आहे मी. हे माझ्या गुरुची गाडी, खूप गाड्या आवडते त्याला खूपच. आज अजून म्हणते जाताना तीनशे रुपयाचा गच्चू दिला म्हणते गाडी गाडीसाठी त्याला. तर आज माझा राहणार आहे स्विमिंगचा पहिला दिवस आणि मी खूप खुश आहे आणि खूप खूप म्हणजे काय सांगू तुम्हाला, खूपच आनंदात आहे. आता तुम्ही म्हणाल बाप्पा स्विमिंगला चालली एवढा कायचा आनंद नाही, पण गोष्ट कशी आहे, तुम्ही तुम्हाला स्विमिंग येत असेल, मला स्विमिंग येत नाही. आणि मी जे लोणावळ्यात गेली होती त्या स्विमिंग पूलवर मी काहीच नाही करू शकले, फक्त लहान मुलांच्या त्या टबमध्ये ते फक्त चाबड चुबड चाबड चुबड केलं. म्हणून म्हटलं बा एक वेळा स्विमिंग लावून घ्या. पण तसंही स्विमिंग लावण्याचं कारण माझं हे होतं की माझं वर्कआउट रोज डेली होऊन नव्हतं राहिलं कामामुळं आणि एक्झर्शनमुळं जाग नव्हता येत, म्हणून चला म्हटलं आता हा एक पार्ट लावून घेऊ स्विमिंगचा, तर मला स्विमिंगही शिकल्या जाईल आणि एक प्रकारचं कुठलं तरी वर्कआउट होऊन जाईल, म्हणून मी हा क्लास लावला. आणि ते आणि मी खुश याच्यासाठी आहे. अरे ते नंतर सांगतो, पण एकानं कमेंट काय केली माहीत आहे का, की आता हिले म्हणे एरोप्लेन चालवायची इच्छा होईल. <laughs> नाही नाही, जे मी करू शकतो तेच तेच मी सांगेन ना. एरोप्लेन शिका एरोप्लेन चालवासाठी खूप शिक शिक्षण घ्यावं लागते, खूप काही गोष्टी आहे मलाही माहीत नाही त्या काय आहे काय नाही. तर पण एवढी काही इच्छा नाही माही, मी फक्त स्विमिंगच शिकतो. तर स्विमिंगचं आज पहिला दिवस आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझ्या ज्या लहानपणी खूप काही अशा इच्छा राहून गेल्या होत्या लग्नाच्या अगोदर माझ्या आईवडिलांकडे, त्या मॅजिकली सगळ्या पूर्ण होऊन राहिल्या. कोण म्हणते मॅजिक होत नाही आयुष्यात, आयुष्यात मॅजिक होते. फक्त माहीत आहे का, कुठली पण गोष्ट अशी घेऊन नाही बसावं लागत, असं तसं तसं तर खूप काही आहे. हे फिलोसॉफी, हे सायको काय सायकोलॉजी आहे, खूप खूप आहे, खूप खूप छान छान असे व्हिडिओज आहे की जे आपल्याला जर आपण ऐकले की नाही तर आपलं पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होऊन जाते. तर असो, मी तर कुठच्या कुठंच चालली गाडी. तर लहान आता तुम्हाला एक सरळ गोष्ट सांगतो, मी लहान होती माझ्या आईच्या घराला लागून एक घर होतं. ते काका आहे ना, त्यांच्या लहा त्यांना दोन मुली होत्या. त्या दोन मुलींना आहे की नाही सकाळी उठून त्यांना लहान लहान स्वतः घेऊन जायचे स्विमिंग कराय स्विमिंग शिकायसाठी. शिकल्या त्या पोरी, रोज घेऊन जायचे काका, एक दोन टाईम घेऊन जात होते वाटते, मला एवढं आठवत नाही आता, पण डेली घेऊन जायचे. त्या स्विमिंग चॅम्पियन झाल्या, स्पोर्ट्समध्ये पुढे गेल्या एक, आणि दोन्हीही मोठ्या पदावर जॉबवर आहे. एक कलेक्टर वगैरे आहे वाटते, मला काही आता एवढं अजून माहीत म्हणजे तेवढं नंतर त्यांनी ते घर सोडलं, नंतर काही माझा संपर्क नाही आला. पण ते तर ते तर ठीक आहे म्हणा, नॅशनल खेळल्या वगैरे, पण त्या आवर्जून घेऊन जायच्या. मग मी लहान होती, मग मी असं मग विचार करत होती, म्हटलं बा आपले पप्पा कोण नाही घेऊन जात आपल्याला स्विमिंग शिकायला, नाही घेऊन जात, म्हटलं जाऊ दे. मग ती एक इच्छा राहून गेली होती माझी स्विमिंग शिकायची, म्हटलं जाऊ दे. मी कसं माझ्यात एक खूप चांगली अशी एक गोष्ट आहे की मी येणारी परिस्थितीला ॲक्सेप्ट करून घेतो. ही माझी खूप मला खूप माझी ही गोष्ट आवडते. कितीही भयंकर वातावरण झालं तरी मी एक्सेप्ट करून घेतो. थोड्या थोड्या आपण डिस्टर्ब घेतो, शेवटी माणूस आहे म्हणजे मनुष्य आहे, थोडीशी डिस्टर्ब होतो, पण नंतर सगळं झालं, रडणं पडणं समजा डिस्टर्ब झालं वगैरे तर परिस्थिती ॲक्सेप्ट करून घेतो की it's okay, all is well, all is well. हेच मॅजिक करून जाते, माहीत आहे का? जे सध्याची जे कंडिशन आहे ते स्वीकारा, चांगली असो वाईट असो स्वीकारा, आपण बरोबर त्या परिस्थितीच्या बाहेर पडतो. आणि मी निगेटिव्ह बोलत नाही. पहिले तरी खूप डिस्टर्ब होती मी, खूप डिप्रेशनमध्ये होती खूप खूप, पण आता मी निगेटिव्ह बोलतच नाही. हो आहे, हो हो होऊन जाईल, ठीक आहे, करून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही, हो झालं झालं, म्हणजे असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. हे पॉझिटिव्ह माइंड माझ्या नवऱ्यामुळे झालं, ठीक आहे. पण असं तर म्हणून की ती जी इच्छा होती लहानपणी ती आता पूर्ण झाली. आणि माझ्या नवऱ्याला माझ्यापेक्षा आनंद आहे स्विमिंग शिकायला नाही आला, कारण मी एवढी हरिकलाल झाली, जसं की एक लेकरू कसं आपल्या वडिलांच्या मागं लागते तशी मी एवढी खुश झाली की जसे माझे वडील. तर सगळं माझी ती इच्छा पूर्ण करून राहिले. आणि नेक्स्ट आता पुढच्या महिन्यात अजून एक सरप्राईज भेटणार आहे तुम्हाला. ह्या वेळेस खूप सरप्राईजवर सरप्राईज भेटणार आहे, तर मी ते सांगणारच आहे. पण आज माझा पहिला दिवस आहे स्विमिंगचा, मी खूप खुश आहे. तर आपण आता मी सईला घेऊन येते आणि मग संध्याकाळी माझा क्लास राहील साडेपाचला. आता कोचिंग आहे सध्या साडेपाचची, तसं मी फॅमिली पास काढली आहे. नंतर मग आम्ही सहाच्या नंतर दोघंही जण फॅमिलीमध्ये राहू. आज हे पण म्हणे मी फॅमिलीमध्ये येऊन जाईन, म्हणजे आतापासूनच तू तुझं कोचिंग कर, मग फॅमिलीमध्ये येऊन जाशील. फॅमिली पण पास काढली आहे, कोचिंग आहे माझी एक महिना आणि खूप मज्जा येणार आहे, खूप धमाल होणार आहे. मी तर खूपच उत्सुक आहे. Thank you thank you my husband, है ना. तर असो, आणि खूप काही जर तुम्हाला अशा गोष्टी विचारायच्या असतील तर ते मला विचारू शकता कमेंटमध्ये, मी तुम्हाला नक्की सांगेल जसं जसं माझ्या वेळ भेटेल तसं, है ना, प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर चला पहिले जाते सईला घ्यायला, वेळ होऊन राहिला आहे ना.
सईला शाळेतून आणलं, मग श मग आम्ही गेलो फरशी स्टॉपला स्किन स्पेशलिस्ट डॉक्टर अमोल गेडाम सरांकडे, ज्यांच्याकडे मी नेहमी जात असते आणि त्यांनी सांगल्या ते जे सांगतात त्यानुसार मग मी माझी स्किन केअर करत असते.
किती आहे वाढलं वजन? त्र्याऐंशी झालं, त्र्याऐंशी झालं, पाय ना त्र्याऐंशी झालं.
काय कायचं? अहो पाहिलं.
खास मी याच्यासाठी गेली होती की बा मी क्लास लावणार आहे, तर बा मला एवढं माहीत होतं की त्या पाण्यामध्ये काहीतरी बा क्लोरीन काय असते ते असते, त्याने बा स्किन काळी पडते. म्हणून मग मी त्या सरांना सरांकडे गेली आणि त्यांना सांगितलं की मी क्लास लावला आहे, बा स्किन माझी हे काळवंडली नाही पाहिजे.
किंवा खराब नाही झाली पाहिजे. म्हणजे माहीत नाही मला नेमकं काय होते, पण तरी मी त्यांच्याकडे गेली. पण त्यांनी मला मग एक त्यांनी सांगितलं की एक सनस्क्रीन त्यांनी दिलं मला आणि हे कसं लावायचं, काय लावायचं, केव्हा लावायचं आणि कशी काळजी घ्यायची हे मला हे त्यांनी मला सांगितलं. आणि त्यां त्यांनी मला आतापर्यंत जे सांगितलं, जसं स्किन रुटीन असते नाईटचं, ते त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मी करते. आणि त्यांनी स्पेशली एक सांगितलं आहे की मॉइश्चरायझर आणि आपलं काय मेन म्हणजे सनस्क्रीन वापरायचं आणि मॉइश्चरायझर वापरायचं. आणि त्यांनी मला सनस्क्रीन दिलं होतं स्विमिंगला जायच्या पहिले आणि मी ते घेऊन आली.
तर चला, मी निघाली आता स्विमिंग क्लासले. आज आहे पहिला दिवस. मी लय हरिकली आहे. काय आहे मी?
बापा हरिकली. हे तर हरी हरी.
लय हरिकली आहे. आता माहीत पडून तिथं किती जाऊन दिवा लावतो तर थंड थंड पाणी, फुल फुल पाणी. चला, आम्ही चाललो आणि पाहू तिथं काय होणार आहे आज पहिल्या दिवशी, काय नाही आहे ना.
पोहोचली मी, घातला स्विमिंग कॉस्ट्यूम आणि मी आता जात होती. तर काय पाणी मला पाहत होतं, मी पाण्याला पाहत होती. गेली कशी तरी तिथं अंदर आणि केली प्रॅक्टिस.
तर चला, आजचा झाला माझा पहिला दिवस. काय विचारता तुम्ही, मी पाण्याला पाहत होती, पाणी मले पाय.
नाही नाही, अं, मी येणार होतो म्हटलं.
मग काही नाही, आठ राऊंड चालायला लावले आणि डुबक्या मारायला लावले, बुळबुड्या बुळबुड्या.
मी म्हटलं येणार होतो म्हटलं.
मजा आली. आता हे घेऊन राहिले मग मजा. हे काय म्हणे, आम्ही फॅमिली पास काढू. मग मी मला शिकवण कोण, तर म्हणून मग मी एक महिन्याचं कोचिंग लावलं. आता पुढच्या महिन्यापासून आम्ही फॅमिली येऊ. आता गळ्यातलं वगैरे सगळं काढून ठेवून मी रोज काढणं घालणं, आता आर्टिफिशियलच ठेवतो सहा सात महिने आता, है ना.
तर फायनली आमच्या गाऊनवाल्या बाई आलेल्या आहे, हौशी कलाकार. बापा स्विमिंगसाठी तर एवढी म्हणजे लखलख करे की अरे रे रे रे, विचारूच नका. हे घेऊ द्या, ते देऊ द्या. अर्ध सामानावर लक्ष राहत नाही, अर्ध सामान लक्ष मीच सांगितलं असं आहे आणि तसं आहे, नाही आहे ते आहे. मग कसं वाटलं पहिला दिवस?
मज्जा आली, मज्जा आली. आता मी शेवटपर्यंत स्विमिंग करतो.
हा, शेवटपर्यंत आहे ना. म्हणजे त्या दहा पंधरा फुटाच्या पाण्यात जाऊन जाशील का तू शेवटी?
पहिले गेले डुबव नाही, मी डुबवून नाही डुबव. मग हळूहळू हळू मग चालली अशी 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 अशी.
मग किती किती फुटावर गेली?
नाही, पहिलेच फूट आहे माहिती आहे, तीन चार फूट जे काही आहे. एवढं एवढं पाणी ते एवढं.
पाच फुटच आहे ते. हा, पाच फुट आहे, चार फूट आहे ते.
मग असं केलं, पाय वर गेले.
चला, आमच्या गावल्याला बाई झाल्या पण खुश आज. आता आम्ही निघतो आता, चला बाय.
चला मग नंतर आलो आम्ही घरी आणि हे शोधत होते कागदपत्र. सईच्या शाळेत दुसऱ्या दिवशी आधार कार्डचे झेरॉक्स द्यायच्या होत्या आणि रात्रीचे वाजले होते साडे अकरा. ते ते जे जे आपल्याकडे झेरॉक्स असतात त्याच्या शोधून राहिले होते.
तिला झेरॉक्स काढून द्या, शाळेत द्यायचे आहे, झेरॉक्स काढून द्या. हा, मग ते नवीन झेरॉक्स नाही काढली, पण ते आता शोधून राहिले. काय शोध त्याच्या शोधून राहिले जुन्या कागदपत्रात तर. हा, एक तर मोठ्या मुश्किल नाही माणसाचं आधार कार्ड निघालं, आधार कार्डच निघत नाही म्हणे. अरे रे रे, असं कोण जवळ घेतला कॅमेरा की एकदमच हे होऊन जाते. आयफोन आहे की नाही जास्तच हे आपली हे दाखवते.
हां, भेटली.
तर असा होता आजचा माझा स्विमिंगचा पहिला दिवस. मी खूप खुश होती, मी खूप खुश आणि thank you Naoroba. आणि कसा वाटला माझा आजचा व्लॉग मला नक्की सांगा. असा होता छोटासा व्लॉग. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.